कुणी कोणाला मदत करून राजकारणात आणलं हे धनंजय मुंडेंनी जरा आठवावं. त्यांचे वडील स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे ज्यावेळेस पहिल्यांदा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आले आणि नंतर अध्यक्ष झाले, त्यावेळेस धनंजय मुंडे कुठं होते, काय करत होते? हां, त्यांना फार मोठं झाल्यासारखं वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांनी जरा जमिनीवर पाय ठेवून बोलावं. हे त्यांची पक्षनिष्ठा जगजाहीर आहे. कशाच्या गप्पा मारता निष्ठा? तुम्हाला कशाची जीवनात कोणाशी निष्ठा ठेवली आहे तुम्ही ते निष्ठेच्या गोष्टी करता? जसं ते काय आमच्यापेक्षा फार काही उच्च दर्जाचे आहेत आणि आम्ही कनिष्ठ दर्जाचे आहेत असे नाही. आम्ही पाच पाच वेळेला आमदार झालेलो आहोत. विजयसिंह पंडित त्यांच्या वडिलांच्यापासून, जेव्हा धनंजय मुंडेचा जन्म झाला नाही तेव्हापासून राजकारणात आहे. मराठा समाजाला शहाणपण शिकवायची काही गरज नाही. मराठा समाज सुजान आहे, सुशिक्षित आहे. जरांगे पाटलासारखं एक संघर्षशील नेतृत्व त्याला मिळालेलं आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाने इथं आरक्षण मागावं तिथं आरक्षण मागावं एवढं सांगण्या इतपत तर काही मराठा समाज आता वाया गेलेला नाही. तुमच्या मार्गदर्शनाची मराठा समाजाला अजिबात गरज नाही. तुम्ही तुमच्यापुरतं मर्यादित बोलावं, इतर समाजाला सल्ले द्यायचं काम बंद करावं. Laxman Hake स्वतः उभे होते ना सांगोल्यात, त्यांना 253 मतं मिळालेत. तो काय आम्हाला मतदान देणार? ये म्हणावं पुढच्या निवडणुकीत कुठं यायचं आहे तिथं तयार आहेत आम्ही, येऊ द्यावं ना त्यांनी. नुसत्या वल्गना करण्यात काय अर्थ आहे? यावं, इथं उभं राहावं एखाद्या मतदारसंघात, जिल्हा परिषद लढवावी, मग बघू तुझं काय कर्तृत्व आहे ते. मग पवारसाहेब असतील, अजितदादा असतील, अनेकांना त्यांनी मंत्रिपदं दिले. त्या मंत्रिपदाचा कितपत उपयोग होतोय पक्षाला ते मला माहीत नाही. मंत्रिपदं देताना सातत्यानं 1980पासून अन्याय मराठा समाजावर होतोय असं माझं स्पष्ट मत आहे. जे OBCचे नेते लक्ष्मण हाकेसारखे मागचं महिना दीड महिना सातत्यानं बीड जिल्ह्यात मुक्काम ठेवून भुगतायत सगळीकडं, त्याचा परिणाम आहे अंतर पडण्याचा. मराठा जरांगे पाटलामुळं कुठेही अंतर पडलेलं नाही. जरांगे पाटलांनी विविध समाजाच्या मागण्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.